पोटाला चिमटा काढून पै पै साठवून स्वप्नातील घर बांधलं. थाटामाटात गृहप्रवेश केला. नव्या घरात प्रवेश करून 8च दिवस झाले होते. इतक्यात दोन चोरट्यांनी घरात शिरून गृहलक्ष्मीवर चाकून वार करत कपाटात ठेवलेल्या मंगळसूत्रासकट 2.5 लाखांचे दागिने घेऊन मागच्या दारानं पळ काढला. कोकणीत बोलणाऱ्या दोन बुरकाधारी चोरट्यांच्या विरोधात होंडा police स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या घटनेमुळं सत्तरी तालुक्यातील सालेली गावातील ग्रामस्थ संतप्त बनलेत, कारण याच घरापासून काही अंतरावर असलेल्या दुसऱ्या एका घरात 15 दिवसांपूर्वी चोरट्यांनी चोरी केली होती. ग्रामीण भागांमध्ये ही घरं असल्यामुळं इथं CCTV कॅमेरे देखील नाही आहेत. त्यामुळे चोरट्यांना पकडण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर उभं राहिलं आहे. सालेली गावात एका बाजूनं आषाढी एकादशीची लगबग चालू असताना रविवारी सकाळी 8:30 वाजता वैशाली पेडणेकर यांच्या घरात घुसून चोरट्यांनी लाखो रुपयांच्या दागिन्यावर डल्ला मारला. 8 दिवसांपूर्वीच त्यांनी या घरात गृहप्रवेश केला होता. वैशाली यांचे पती साईनाथ हे रात्रपाळीवर कामाला गेले होते. सकाळी त्या आणि त्यांची 2 मुलं घरात होती. हीच संधी साधून 2 मास्कधारी तरुण घरात घुसले. त्यांना बघून घाबरलेल्या वैशाली यांनी 2 लहान मुलांना खोलीत बंद करून घराचा दरवाजा बंद करण्याचा प्रयत्न केला, परंतु चोरट्यांनी वैशाली यांच्या हातावर चाकूचा वार केला. त्यानंतर कपाटात ठेवलेल्या मंगळसूत्रासकट 2.5 लाखांच्या दागिन्यावर डल्ला मारून मागच्या दरवाजानं पळ काढला. त्या व्यक्ती कोकणी भाषेत बोलत होत्या असं वैशाली यांनी पोलिसांना सांगितलंय. या घटनेमुळे सालेली परिसरात खळबळ माजली आहे. भर दिवसा चोरीचा प्रकार घडल्यानं चिंता व्यक्त करण्यात येत आहे. रात्रपाळीवर गेलेले साईनाथ पेडणेकर यांना चोरीची माहिती मिळताच त्यांनी तातडीनं होंडा police स्थानकावर धाव घेतली. त्यानंतर ठसेतज्ज्ञ आणि श्वानपथकाच्या मदतीनं चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला, पण श्वानपथक घराच्या पाठीमागे जाऊन घुटमळलं. पाऊस खूप असल्यानं चोरांचा माग घेता आला नाही. पुढील तपास police करत आहेत. गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.